नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये मी त्रिशाला तुमचं स्वागत करते. मित्रांनो, आज मी केशरी ration card आणि पिवळ्या रेशन कार्डवाल्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. ॲक्च्युली मित्रांनो, ही योजना 2022च्या दिवाळीमध्ये सुरू झाली होती, पण आता येणाऱ्या गणेश उत्सवासाठी या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे पुन्हा एकदा. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपल्याला आनंदाचा shidha किंवा आनंदाचं किट मिळतं आणि या किटमध्ये आपल्याला काही पदार्थ मिळतात. त्यामध्ये 1 किलो रवा असतो, चणा डाळ असते, साखर असते, 1 लिटर सोयाबीन तेलाची पिशवी असते. तर ही योजना पुन्हा एकदा गव्हर्नमेंटने सुरू केलेली आहे. पुन्हा एकदा आनंदाचा shidha म्हणजेच हे किट तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, 15 ऑगस्ट पासून रेशन दुकानावरती याचं वितरण सुरू होणार आहे. ते 30 दिवसापर्यंत याचं वितरण कंटिन्यू सुरू राहणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा, या शिधाचा नक्की आपण सगळ्यांनी फायदा घ्यावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही आतापर्यंत ration card अपडेट केलेलं नसेल तर ते ration card अपडेटही करून घ्या. तर मित्रांनो, 100 रुपयाच्या किटमध्ये 100 रुपयामध्ये तुम्हाला हे एवढ्या प्रकारचे वस्तू मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही होती तुमच्यासाठी एक छोटीशी माहिती, गव्हर्नमेंटकडून आलेलं अपडेट. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तुम्ही जर चॅनलवरती आतापर्यंत नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.